नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मऊ लुसलुशीत असे कोकणी वडे बनवतोय. हे वडे बनवण्यासाठी भाजणीची अजिबात आवश्यकता नाही, त्यामुळे हे वडे झटपट बनतात आणि अगदी घाईच्या वेळी देखील आपण हे आयत्या वेळी बनवू शकतो. वडे म्हटलं की सर्वांनाच आवडतात, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 पेले इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे जे आपण भाकरीसाठी पीठ वापरतो ना, तेच पीठ मी इथे घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला असं वेगळं पीठ बनवण्याची आवश्यकता नाही. त्यासोबत पाऊण पेला इतकं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, जे आपण चपातीसाठी वापरतो. आणि आपण अर्धा पेला इतकं बेसन घेणार आहोत, जे चण्याचं पीठ आपण वापरतो ना घरगुती, तेच आहे हे. आणि आता मी अर्धा पेला इतका बारीक रवा घेतलेला आहे, जो आपण लाडूसाठी वापरतो. घरात जर बारीक रवा नसेल तर जो रोजचा आपला शिरा बनवण्यासाठी रवा वापरतो ना, तो थोडा मिक्सरला फिरवून घ्यायचा. हे सर्व आपण मिक्स करून घेते मी एकत्र. आता ही सर्व पीठं आपण मिक्स करून घेतलेली आहेत. त्याचबरोबर वडे आपले छान चविष्ट बनण्यासाठी एक मसाला बनवतोय. 2 चमचे इतके धणे घेतलेले आहेत, 1 चमचा बडीशेप घेतली आहे आणि 2-3 लवंग घेतलेले आहेत आणि पाव चमचा इतके मेथीचे दाणे घेतलेत आणि थोडासा गूळ घेतला आहे चमचाभर. आवडत असेल तर वापरायचा, नसेल तर काहीच हरकत नाही आणि आवडत नसेल तर नाही वापरला तरी पण चालेल, परंतु कसं गुळाने छान चव येते थोडी वड्याला म्हणून. आता हे सर्व सुके पदार्थ आहेत ते आपण थोडे भाजून घेऊया तव्यावरती. थोडे असे नुसते गरम नाही करून घ्यायचे आहेत आपल्याला, थोडे छान असे खरपूस भाजून घ्यायचे, त्याच्यामुळे छान स्वाद येतो आपल्या वड्यांना, अतिशय सुंदर लागतात. कारण कसं आपण भाजणी बनवत नाही आहे, त्यामुळे ही जी आपली रोजची पीठं असतात त्याचाच वापर केलेला आहे ना आपण, म्हणून आपण इथे थोडासा खमंगपणा वड्याला येण्यासाठी हा असा थोडासा घरगुती मसाला बनवून वड्यामध्ये घालायचा आहे. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण वड्यासाठी जे पीठ बनवलेलं आहे ते भिजवण्यासाठी पाणी थोडं गरम करून घेऊया. त्याच पेल्याने मी 2 पेले इतकं पाणी घेतलं आहे. पेला संपूर्ण व्यवस्थित भरून घ्यायचा, म्हणजे कमी जास्त नाही घ्यायचा, म्हणजे कसं आपलं पीठ अगदी परफेक्ट असं तयार होणार आहे वडे बनवण्यासाठी. आता पाण्याला थोडी उकळी आली ना की आपण यामध्ये जो आपण गूळ घेतलेला आहे चमचाभर तो घालून घ्यायचा, म्हणजे कसं गरम पाण्यामध्ये गूळ लगेच विरघळतो म्हणून. चला तर मग थोडासा गूळ घालून घेते चमचाभर. हे पहा, घालून घेतो गूळ.
गूळ छान वितळला, पाण्याला उकळी आली की चवीपुरतं मीठ पाण्यातच घालून घ्यायचं. आता जे आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे त्यामध्ये मी पाव चमचा इतकी हळद घातली आहे, थोडं वड्याला छान रंग यावा यासाठी. आणि जे थंड झालेले मसाले होते ना ते मिक्सरला वाटून घेतलेत, बघा बारीक करून घ्यायचं. आता मिक्स करून घ्यायचं संपूर्ण पीठ आणि गरम पाणी जे आपण बनवून घेतलं आहे भांड्यामध्ये ते थोडं थोडं घालत पीठ असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. आपण चकलीची भाजणी कशी भिजवतो त्याप्रमाणे. आणि हे पीठ आपल्याला एक 5 ते 7 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे कसं व्यवस्थित असं त्याच्यामध्ये छान मसाले मुरले जातात. गरम पाणी घातलेलं आहे त्यामुळे झाकण घालून एक 5-6 मिनटं छानपैकी ठेवून द्यायचं. आता आपण हे संपूर्ण पीठ हाताने छान असं मोकळं करून घ्यायचं आहे. गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आणि पीठ आपल्याला छान असं हे पीठ असं थोडं गरम कोमट असतानाच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आपण गरम पाण्याचा वापर केला आहे त्यामुळे झटपट असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडासा हाताला चटका लागू शकतो, पण थोडी काळजी घ्या. अगदीच गरम वाटत असेल, सवय नसेल तर थोडासा थंड पाण्याचा वापर केला तरी चालेल. संपूर्ण पाणी आपण वापरलेलं आहे एवढं पीठ भिजवण्यासाठी, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जर तुम्ही पेल्याचा वापर करत असाल तर पेल्याचा प्रमाण, जर वाटीचा वापर करत असाल तर वाटीच्या प्रमाणात घ्यायचं, फक्त प्रमाण सेम ठेवायचं. आता थोडं 10 मिनटं आपल्याला हे पीठ भिजवून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची. पोलपाट वगैरे, पोलपाट घ्यायचं, वडे थापायला छान पडतं. आता त्यावरती पोलपाट घेतलं आहे मी. वड्याच्या पिठाचे असे गोळे करून घेते छान लिंबाच्या आकाराचे. आणि आपण मग आता वडे बनवायला सुरुवात करूया. थोडासा प्लॅस्टिकची अशी पिशवी घेतलेली आहे. अगदी जर नवीन असाल तर जमत नसतील वडे, तर त्यांच्यासाठी मी अजून एक पद्धत पण दाखवलेली आहे. आता आपण असा वडा बनवून घ्यायचा छान हाताने. हे पहा अशा प्रकारे केळीच्या पानावर देखील वडे थापले जातात असे. पण मी गेल्या वेळेस भाजणीच्या वड्यांची रेसिपी दाखवली तेव्हा केळीच्या पानावरती वडे बनवून दाखवले होते, त्यामुळे आता मी थोडं इझी पडण्यासाठी प्लॅस्टिकच्या पिशवीवरती दाखवते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, वडे तेलात सोडण्यापूर्वी तेल हे व्यवस्थित गरम झालेलं आहे की नाही हे चेक करायचं, नाहीतर मग वडे वातड होतात आणि व्यवस्थित मग ते खायला लागत नाही. आता दुसरी पद्धत, प्लॅस्टिकच्या पिशवीच्या आतमध्ये असा गोळा ठेवायचा, वरून असं फोल्ड करून घ्यायचं आणि आपण नाश्त्यासाठी ज्या प्लेट वापरतो ना त्याने असं प्रेस करून घ्यायचं. मग वडा आपोआप असा गोल तयार होतो बघा. आणि मग भोकाचे वडे कसे बनवतात तसं भोक काढायचं, कारण आपण जे भोकाचे वडे बनवतो ना, हे पहा किती सुंदर तयार होतात.
हे पहा अशा प्रकारे. आणि वडे असे सारखे सारखे तेलात हलवायचे नाहीत, कारण वडे सारखे सारखे हलवले ना की मग ते तेलकट बनतात. हे पहा, सर्व वडे मी बनवून घेतलेले आहेत. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा, कारण तुम्ही कमेंट केल्याशिवाय मला समजणार नाही तुम्हाला रेसिपी आवडत आहेत की नाही ते आपल्या चॅनलवरच्या. हे वडे आपण नेहमीच्या जेवणासाठी पण बनवू शकतो किंवा आपण जेव्हा नॉनव्हेज बनवतो तेव्हा पण आपल्याला हे वडे अतिशय सुंदर लागतात चिकन मटनसोबत खायला. हे पहा, मी टेस्ट करते, खूप छान बनलेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्ट करा.